नमस्ते फ्रेंड्स, आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहूया बाळूमामाच्या नावानं चांगभलं. भंडाऱ्याच्या तयारीसाठी वाजवणारे सर्व लोक तळावर येतात. इकडे आपण पाहतो वामन जंगलातून जात असतो. तेवढ्यात त्याला अचानक एक नाग दिसतो व तो खूप घाबरतो व वामन म्हणू लागतो, मी उगाच इकडे कशाला आलो. इकडे मामा म्हणतात, श्याम तुझा मित्र आला होता तो कुठं हाय? श्याम म्हणतो, मामा तो पळून गेला. मामा म्हणतात, अरे मग तू कसं जाऊ दिलंस? श्याम म्हणतो, मामा मी म्हणलं होतं त्याला जाऊ नको, पण तो गेला बघा. मामा म्हणतात, तू त्याच्यासोबत बोर आणि चिंच पाडायला जातोय ना मग, बराबर का? श्याम म्हणतो, होय मामा, कधी कधी. मामा म्हणतात, कधी कधी जातोस की रोजच्याला जातोस र? हां, अरे मग शाळा कोणी करायची सांग बरं मला. हां. श्यामचे वडील म्हणतात, मामा आम्ही बी समजून सांगतोय ह्याला, पण ह्यो काय ऐकतच नाही. श्यामची आई म्हणते, आणि मारून मारून किती मारणार आम्ही पोराला? मामा म्हणतात, श्यामा मी सांगतोय ते ऐक, मोठं व्हायचं आहे ना तुला? श्याम म्हणतो, होय मामा. मग शाळेत का जात नाहीस? हे बघ ह्या मोरा असं करू नको, रोज शाळेत जायचं. हां. श्यामचे वडील म्हणतात, मामा ह्या पोराचं तेवढं काहीतरी करा, रोज काळजी लागली असती बघा आम्हाला, आणि हे असं असल्यामुळं घरात तरी काय धड चालना झाले बघा. मामा म्हणतात, माझा आशीर्वाद आहे, ह्या पोराचं कल्याणच होईल आणि तुमचं बी धड चालल, पण फक्त कष्टाला कमी पडू नका, त्यामुळंच तर लक्ष्मी राहील घरात. हां, आणि हां, तो पोरगा कसा बी असला तरी त्याच्याकडे नीट ध्यान द्या आणि त्याच्या आईबाबाकडे लक्ष द्या. त्याच्या बापाला बरं नव्हतं ना मग. आमची आई म्हणते, मामा तुम्हासनी कसं ठावं? मामा म्हणतात, म्या इथं बसला असलो तरी समधीकडं लक्ष असतं माझं, तवा ध्यान ठेवा त्यांच्याकडं. हां, कसं बी असलं तरी शेजार धर्म असतोय बाबानो. तसे बोलून श्यामचे वडील तिथून निघून जातात. मध्ये श्यामची आई म्हणते, अहो थांबा थांबा, इथूनच वामन बाहेर गेला होता ना हो कुठे? त्यांच्या घरी आपण काय सांगायचं मग? त्याला हुडकायला नको का आपण? कुठं आहे त्यो? श्यामचे वडील म्हणतात, त्यांना सांगितलं असतं कुठं चाललोय तर हुडकता आला असतं. अहो त्याच्या घरला जायचं म्हणजे कसं जायचं? त्याचे घरचे विचारतील ना आपल्याला की वामन कुठं आहे म्हणून. श्यामचे वडील म्हणतात, सांगायचं काहीतरी त्याचं काम होतं म्हणून तो गेला आहे कुठे, आणि तो घरला गेला असेल तर आपल्याला काय कळणार? श्यामची आई म्हणते, आणि तो घरला गेला नसेल तर, आणि इथेच तो थांबला असेल तर? अहो मी काय म्हणते, आपण वाट बघू त्याची इथे. श्यामचे वडील म्हणतात, कवर वाट बघत बसणार आहे आपण, तो आला तर ठीक, नाहीतर आपण निघू इथून. तसे बोलून ते सर्व लोक आपापल्या घरी निघून जातात. इकडे मामा म्हणतात, अरे बाबांनो किती कामं करतायसा, बसा की जरा, आता भंडारा झारा वालन झालं.
यल्लप्पा म्हणतो, अहो मामा कामं कसली, जमल तशी सेवा करतोया. मामा म्हणतात, काय भी म्हण यल्लप्पा, तुझ्या लेकीने भी लई कामं केलं बघ, आता तुझी इच्छा भी पुरी करावी लागते या. यल्लप्पा, पंधरवड्यात तुझा जावई स्वतःहून चालत येईल आणि तुझ्या लेकीला सासरला घेऊन जाईल. यल्लप्पा म्हणतो, मामा मी भंडाऱ्याचं एवढंसं काम केलं आणि तुम्ही मला एवढा मोठा आशीर्वाद दिला, काय बोलावं समजना मला मामा. मामा म्हणतात, अरे माझ्या तळावर भक्तिभावानं जो सेवा करतोया त्याला रिकामा हाताने जाऊ देत नाही म्या. म्या त्याचं देणं पुरं करतोया, तर ह्या जन्मात करतोया नाहीतर मोर जन्मात करतोया, पण करतोया. कसं आहे, मला कोणी उलट विचारावं येऊ नये की मी सेवा केली आहे तळावर, त्याच्या बदल्यात मला काय मिळालं. अरे कसं आहे, जसं त्याचं योग असतं या तसं मी त्याला देत जातो या. यल्लप्पा म्हणतो, मामा डोक्यावरचं वज्जं उतरलं बघा, आता एकदाची काय चिंता मिटली बघा. इकडे वामनचे वडील म्हणतात, अरे पोर आलं की नाही अजून तळावरनं, इतका वेळ लागतोय होय? वामनची आई म्हणते, अहो मामनच्या तळावर गेल्यावर लागलीच कसं यायला जमल बरं. तेवढ्यात तिथे श्यामचे आईवडील येतात व वामनची आई म्हणते, कसा झाला भंडारा? तर श्यामची आई म्हणते, काय तो लोक, काय ती प्रसाद, काय ते भजन ऐकून भारी वाटलं. वामनचे वडील म्हणतात, म्हणजे प्रसाद घेऊन आला म्हणा समधी. श्यामचे वडील म्हणतात, होय, आणि मामांचा आशीर्वाद बी मिळाला आमासने. वामनचे वडील म्हणतात, काय रे रावसाहेब तुम्ही आला आहे, पण वामन कुठं आहे? श्यामचे वडील म्हणतात, कुठं आहे म्हणजे घरला नाही आला होय तो? वामनचे वडील म्हणतात, अरे तो तुमच्याबरोबर असल्यावर घरला कसं येईल? श्याम म्हणतो, अहो काका आम्ही जात असताना बैलगाडीतून वामन उतरला मध्येच आणि कुठे गेला कोणास ठाऊक. वामनची आई म्हणते, पण कुठे गेला काय गेला काहीतरी सांगितलं असेल ना व? श्यामची आई म्हणते, तसं काही बी बोलला नाही तो. वामनची आई म्हणते, अरे असलं कसलं काम काढला होता तो की तळावर जायचं सोडून तो मध्येच कुठे उतरून गेला. पण गेला ते गेला, लवकर तरी यायचं घरला. श्यामचे वडील म्हणतात, अहो आम्ही बी जाताना आणि येताना लई वाट बघितली त्याची, पण तो काय आलाच नाही. वामनचे वडील म्हणतात, म्हणून मी म्हणलं होतं तुम्हासनी की त्याला संग घेऊन जाऊ नका. श्यामचे वडील म्हणतात, आता आमासनी बी काय ठाऊक तो मध्येच उतरणार आहे म्हणून. आणि श्याम म्हणतो, मामाने वे आमासनी विचारलं की वामन कुठं आहे म्हणून, मग म्या बी म्हणलं पळून गेला तो. वामनचे वडील म्हणतात, ह्याचं तंगडं तोडल्या बगैर ह्यो काय गप बसणार नाही, येऊ दे घरला, धावतोच आता. आता तुला काय झालं? तर वामनची आई म्हणते, बरं वाटणं झालंय बघा. वामनचे वडील म्हणतात, आता तर बरी होती ना मग.
हे समजं ना त्या वामनमुळं झालंय. श्यामची आई म्हणते, अहो आता त्यानं काय केलंय? माणसाला पार हैराण करून ठेवलंय त्यानं. त्याला एवढं समजून सांगितलं तरी त्याला जे करायचं तेच करतोय तो. म्या त्याला तळ्यावर जाऊ देत नव्हतो, पण तुमच्या समध्यामुळं मी जाऊ दिलं. मग तळावर जायचं सोडून पळून का गेला तो? वामनची आई म्हणते, अहो असेल काहीतरी काम त्याचं. वामनचे वडील म्हणतात, तू ग बस, हे समजा तुझ्या लाड केल्यामुळं झालंय. ते काय नाही, तो आता येऊ दे घरला, त्याला असा बडवतो असा बडवतो की त्याला चालायला बी यायला नाही पाहिजे. म्हणजे तो त्याचा पाय उंबऱ्याच्या बाहेर ठेवणार नाही. इकडे मामा म्हणतात, वामन अरे ते तुझे आईबाप आहेत, त्यासनी पोराचं वाईट चांगलं समद समजतंय, त्या वक्ताला तुझी गरज लई हाय. नंतरच्याला म्हणू नगस की म्या थांबलो असतं तर बरं झालं असतं. आजचा भाग इथे संपतो. पुढचा भाग पाहण्यासाठी लाईक करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. Thank you friends.